आज आम्ही जे काही आहे ते आमची आईवडिलांची आशीर्वाद आणि आमच्या सर्व गुरुवर्यांचं प्रेम, त्यांची शिकवण, त्यांचे संस्कार यांच्यामुळं मी आम्ही इथपर्यंत आलो आहे असं मला वाटतं. कधीही नवीन जू शूज घेतले नाही, पुस्तकं नवीन कधी आयुष्यात घेतली नाही, जुने पुस्तकच विकत घ्यायची अप्पा चौकातनं अर्ध्या किमतीत, वर्षभर चांगली वापरायची, व्यवस्थित घडी वगैरे घालून, कवर घालून, कुठल्याही निशाणी त्यावर करायची नाही.
हम्म.
आम्ही त्यांच्या शेजारी जाऊन उभं राहायचो आणि त्यांनी फटाके फोडले की तो आनंद आपल्याला मिळायचा.
हम्म.
कारण हेतू काय की गरिबी वाईट असते, पण गरिबीची जाणीव कधी होऊन दिली नाही. आम्ही स्वतःला कधी गरीब समजलं नाही. मला नेहमी वाटतं की माणसाने जमिनीवर राहावं, जुन्या गोष्टी आठवाव्या, प्रगतीला सीमा नाही. दोनशे पस्तीस कोटीची बँक एकोणतीस हजार तीनशे नव्वद कोटीपर्यंत नेली, एक अठरा शाखावरून एकशे चाळीस शाखा काढल्या.
वा
सांगण्याचा हेतू की जे ठरवलं ते झालं.
वा
असं वाटतं या भागातला आमचा कुठलाही विद्यार्थी असेल किंवा विद्यार्थिनी असेल, त्या दोघांसाठी जे जे काही करता येईल कमीत कमी दरामध्ये जास्तीत जास्त चांगली शिक्षण सुविधा यापुढे काळात देण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि मी नक्की देऊ अशी मला खात्री आहे.
वा. मी प्राचार्य डॉक्टर संजय चाकणे. TJ का कट्टा या पॉडकास्टमध्ये आज आपण एका मोठ्या व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत. माणसातला कोहिनूर असं पुस्तक ज्यांनी लिहिलं आणि खऱ्या अर्थाने माणसातला कोहिनूर म्हणून ते वागतात आणि जगातलं जे कोहिनूर रत्न आहे तसं आमच्या खडकीकरांसाठीच नव्हे, पुणेकरांसाठी नव्हे, तर महाराष्ट्रासाठीचे कोहिनूर असलेले कृष्णकुमार गोयल यांचं आपण स्वागत करूयात. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपण या पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आणि तुम्हाला विनंती करतो की आपण कोहिनूरपर्यंतचा जो प्रवास आहे, आपलं बालपण आणि आपण आपले शालेय शिक्षण याविषयी श्रोत्यांना जरा माहिती द्यावी.
Thank you. खरं म्हणजे हा फार मोठा विषय आहे सर, एवढ्या म्हणजे फार दहा पंधरा मिनिटाच्या काळात होणार नाही, कारण खूप जुन्या आठवणी आणि अनेक गोष्टी त्यामध्ये दडलेल्या आहेत.
हां सर.
माझं प्रायमरी शिक्षण आल्यावर हायस्कूल, आलेगाव प्राथमिक विद्यालयात झालं आणि महाविद्यालय विद्यालयीन शिक्षण हे आल्यावर हायस्कूलमध्ये झालं आणि कॉलेजचं शिक्षण हे गरवारे कॉलेज ऑफ कॉमर्समध्ये झालं.
हं.
तर संपूर्ण जो प्रवास आहे पहिली ते अकरावीपर्यंत खडकी शिक्षण संस्थेचं आल्यावर प्राथमिक आणि हायस्कूल यामध्ये झालं. आणि मला वाटतं एक खूप चांगला गुरुजन वर्ग आमच्या काळी होता. शिक्षणाचं खूप चांगलं ज्ञान त्यांनी आम्हाला दिलं आणि त्यामुळे आम्ही चांगलं घडलो. आज आम्ही जे काही आहे ते आमची आईवडिलांची आशीर्वाद आणि आमच्या सर्व गुरुवर्यांचं प्रेम, त्यांची शिकवण, त्यांचे संस्कार यांच्यामुळे मी आम्ही इथपर्यंत आलो आहे असं मला वाटतं. आणि या संपूर्ण रंजक प्रवासात खूप चांगल्या गोष्टी दडल्या आहेत सर. आमची घरची परिस्थिती बेताची होती.
हं.
चार भाऊ, पाच बहिणी, नऊ जणांचं कुटुंब, एक किराणा मालाचं दुकान, आमचे वडील, त्यात विक्री येणार शंभर दीडशे रुपये आणि या दीडशे रुपयाच्या विक्रीत किती प्रॉफिट होणार आणि काय होणार हा सगळा प्रश्न आहे.
बर. हं. बरोबर.
आम्ही भाड्याच्या घरात पूर्वी राहायचो आणि दहा बाय दहाच्या दोन रूम होत्या, वीस रूममध्ये म्हणजे आठ जणं दहा जण आम्ही राहायचो. तर अशा अनेक कष्टातनं शिक्षण पूर्ण केलं. मला आठवतंय की शाळेत असताना चपलेलाही पैसे नसायचे, म्हणजे तीन हात किंवा तीन दारी धारी जी स्लीपर यायची ना, ती आम्ही घालायचो आणि ती चालून चालून एवढी घासायची की अर्धी तुटायची ती आणि अर्धा पाय भाजायचा आणि अर्धा राहायचा.
म्हणजे अनवाणी चालावं लागायचं. हो हो, पूर्वीचे. हा.
अशा परिस्थितीत शिक्षण घेतलंय. कधीही नवीन जू शूज घेतले नाही, पुस्तकं नवीन कधी आयुष्यात घेतली नाही. जुने पुस्तकच विकत घ्यायची अप्पा बळवंत चौकातनं अर्ध्या किमतीत, वर्षभर चांगली वापरायची, व्यवस्थित घडी वगैरे घालून, कवर घालून, कुठल्याही निशाणी त्यावर करायची नाही.
हम्म.
आणि संपूर्ण वर्ष झाल्यानंतर ती पंच्याहत्तर टक्केला विकायचो मी, म्हणजे त्याच्यात त्याच्यात बी पंचवीस टक्के पैसे कमवायचो.
पुन्हा दुसऱ्यांना विकायचे, कमवायचे.
ह्या लहानपणीची सवय आहे पैसे कमवण्याची, ही लहानपासून लागली.
हम्म.
सुट्टीच्या दिवसामध्ये मला आठवते, दिवाळीची सुट्टी असेल तेव्हा फटाके विकणं, म्हणजे घराच्या बाहेर पाट लावून त्याच्यावर एक पन्नास रुपयाचे फटाकडे आणून ते विकण्यामध्ये जो आनंद होता आणि जो प्रॉफिट होता तो आजही तो आनंद मिळत नाही.
हम्म. म्हणजे फटाके फोडायचे नाहीत पण विकायचे आणि त्यातनं पैसे कमवायचे.
फोडायचे नाही. सर, तुम्हाला गंमत सांगतो, मला ते पैसे कसे कमवायचे हे जेव्हा लक्षात आलं तर खर्च करायला मन नाही व्हायचं, पण कष्ट पैसे कमवायला खूप कष्ट लागतात हे जेव्हा लक्षात आलं तर त्यामुळं जे आमच्याकडनं फटाके घेऊन जायचे ते जेव्हा वाजवायचे लक्ष्मीपूजन दिवशी, आम्ही त्यांच्या शेजारी जाऊन उभं राहायचो आणि त्यांनी फटाके फोडले की तो आनंद आपल्याला मिळायचा.
सर. हां हां. हम्म. हो हो हो. हं.
त्यातला एखादा मित्र म्हणाले तू लाव, उदबत्तीने फटाका फोडायचा असतो, तर आम्ही लावायला त्यांनी दिले.
हं.
म्हणजे फ्रीमध्ये फटाक्याचा दिवाळीचा आनंद आपण घेतलाय.
आनंद. क्या बात.
रक्षाबंधनच्या काळामध्ये रविवार पेठेतनं सायकलवर जाऊन मी राख्या घेऊन यायचो.
हां हां.
ते एक एक रुपया दीड रुपया त्यावेळेला गाडीचं भाडं होतं. केळ्याची गाडीचं एक दोन दिवसासाठी भाड्याने घ्यायची, त्याच्यावर राखेलचे डबे असायचे रिकामे, ते थर लावायचं, स्टॉल टाईप बनवायचं आणि त्याच्यावर राख्या मांडून आम्ही राखी विक्री करायची आमच्या दुकानासमोर.
हम्म. हम्म. वा.
आणि खूप चांगली गर्दी असायची आणि सगळा माल संपून जायचा, कारण प्रामाणिकपणे आपण धंदा करायचो आणि यामुळे पैसे बिझनेसमधली आवड ही निर्माण होत गेली. शेवटी शेवटी तर सर असं व्हायचं की सकाळी बहिणीने बांधली राखी रात्री दुसऱ्या दिवशी वाईटच जाणार, खराबच जाणार आहे ती, तर ती सुद्धा विकून टाकायचा.
हो.
<laughs> असा असाही प्रकार झालेला आहे.
<laughs> क्या बात है.
सगळ्या हेतू काय की गरिबी वाईट असते, पण गरिबीची जाणीव कधी होऊन दिली नाही. आम्ही स्वतःला कधी गरीब समजलं नाही, पण ज्या परिस्थितीमध्ये त्या परिस्थितीचा खूप आनंद घेतला. शाळेत असताना मी अभ्यासात हुशार होतो. आमच्या त्यावेळेला तिमाही, सहामाही, नवमाही, वार्षिक अशी चार परीक्षा असायची आणि सर्व परीक्षेत मी माझा पहिला क्रमांक असायचा.
वा.
त्यामुळे मी सर्व शिक्षकांचा आवडता विद्यार्थी होतो. सर्व शिक्षक मला प्रेम करायचे.
हम्म.
सर्व शाळांमध्ये म्हणजे मी वर्गप्रतिनिधी असायचो.
हम्म.
क्लास टीचर मला नेमायची किंवा तू वर्ग चिटणीस हो म्हणून. आणि त्यामुळे एक वक्तृत्व त्या काळात हळूहळू बहरलं आणि सर्व शिक्षकांनी अनेक स्पर्धांमध्ये भाग घेण्यासाठी त्यावेळेला संधी दिली. आंबेडकर जयंती असेल, शिवजयंती असेल, ते म्हणत तू काहीतरी बोल.
हम्म.
सुरुवातीला पहिल्यांदा जेव्हा बोलायला मला अजूनही आठवतंय की माझी बोबडीच वळाली, तर तर मामा झालं, पाय थरथरू लागले, टटरू लागले.
हो
पण पहिल्या दिवशी तसं झाल्यानंतर दुसऱ्या वेळेला मात्र मला कॉन्फिडन्स आला की स्टेजसमोर आपण बोलू शकतो, लोकांसमोर बोलू शकतो.
हो हो
किंवा मुलं हसायची लहानपणी असताना तर एक दुसरे टिंगल उडायचं होतंच, पण हे सगळं करत असताना ती एक मजा वेगळी होती.
हम्म.
आणि त्यातनं आपलं व्यक्तिमत्व शिक्षकांनी संधी दिल्यामुळे भरत गेलं. आई वडील तर आमचे तसे फार शिकलेले नव्हते, वडील दहावी पास झाले होते, पण त्यांना अशी फार शिक्षणाबद्दल आवड नव्हती. पण आईला असं वाटायचं की मी शिकलं पाहिजे, मी मोठा झालं पाहिजे.
हम्म.
आणि मी आईला म्हणायचो की काय करायचं, आपली परिस्थिती अशी आहे, दहा बाय दहाच्या खोलीमध्ये आठ जणं, दोन खोलीमध्ये आठ जणं राहणं अवघड होतं. पण चांगले दिवस काढले आनंदाचे, सगळे बहीण भावंड आनंद होते. आणि आजही ती गोष्टी आठवली तर खूप आनंद वाटतो. त्या ते दिवस चांगले होते असं वाटतं.
हम्म.
आज आता फार बंगले आहेत, फ्लॅट्स आहेत, गाड्या आहेत, म्हणजे सायकल घ्यायला पैसे नसायचे सर, अशी परिस्थिती होती.
हो हो
जुनी सायकल माझ्या आयुष्यात माझ्या वडिलांनी विकत घेतली होती, नव्वद रुपयाला घेतली होती.
हम्म.
आमच्या शेजारी एक भाजी विकणारा दगडू नाना आरुडे नावाचा ग्रस्त होता, त्याची सायकल बघून मी फार जळायचो.
हो
त्याने न्यू ब्रँड सायकल आणली होती, त्याच्यावर ते फुलं बिलं प्लास्टिकच्या ती लावली होती. तर मला फार हेवा वाटायचं की आपल्या आयुष्यात कधी सायकल मिळेल.
कधी सायकल येईल.
आणि शेवटी त्याला दोन दोन तीन वर्षानंतर त्याला वाटलं आता विकावं, तर नव्वद रुपयाला ती सायकल घेतली.
<laughs>
ज्या दिवशी सायकल घेतली त्या दिवशी इतका आनंद झाला की मी रात्रभर झोपलो नाही की उद्या आपण सायकलवर जाणार शाळेमध्ये.
जाणार. वा,
तर हा जो आनंद आहे सर त्यावेळेला मिळालेला, तो अजूनही स्मरणात आहे.
क्या बात है.
आणि मला नेहमी वाटतं की माणसाने जमिनीवर राहावं, जुन्या गोष्टी आठवाव्या, प्रगतीला सीमा नाही, कष्ट करत राहिलं तर पाहिजे तेवढी प्रगती होऊ शकते. तुम्ही पॉझिटिव्ह विचार करा, पॉझिटिव्ह जसं तुम्ही विचार करता तसं आयुष्यात घडत असतं. तुम्ही मोठा विचार करा तर मोठे होणार, लहान विचार करा तर लहान राहणार. मला नेहमी मोठं व्हायचं आव आवडायचं. मला नेहमी माझी इच्छाशक्ती मोठी होती. मला नेहमी आईला वडिलांना सांगायचं मी नंबर वन होणार, तर आई म्हणायची हो, माझे वडील म्हणायचे तुला शक्यच नाही, तू ते मला डिमॉरलाइज करायचे दरवेळेला.
वा. हम्म.
पण मला वाटतं त्यांची ती काहीतरी आयडिया असेल की मला चेतवलं तर मी जर पेटून उठेल, हा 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 त्यामागचा त्यांचा हेतू असेल.
निगेटिव्ह सायकॉलॉजी. बरोबर. वा,
आणि म्हणून मग मी जे जे काही आयुष्यात ठरवलं सर ते ते सर्व झालं.
क्या बात.
ज्या बँकेत मी गेलो त्या बँकेचं खातं उघडलं एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली कॉस्मॉस बँकेत, आणि बोर्डाची नावं पाहिल्यानंतर मला असं वाटलं की या बँकेचा आपण संचालक व्हायला पाहिजे, हे लोक होऊ शकतात, एवढे बोर्डावर नेले तर मी काय होऊ शकत नाही.
बर. हम्म.
त्या दृष्टीने मी प्रयत्न केले आणि वीस वर्षानंतर का होईना मी ते संचालक झालो.
हम्म.
पंचवीस वर्ष बँकेत होतो संचालक, चार वेळा अध्यक्ष झालो, पाच वेळा उपाध्यक्ष झालो.
हम्म.
दोनशे पस्तीस बॅ कोटीची बँक एकोणतीस हजार तीनशे नव्वद कोटी पण नेली, एक अठरा शाखावरून एकशे चाळीस शाखा काढल्या.
वा
सांगण्याचा हेतू की जे ठरवलं ते झालं.
वा.
त्याप्रमाणे ज्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिला, त्या आईवडिलांच्या नावाने एखादी शाळा कॉलेज असावं असं नेहमी वाटायचं. हे विचार मी कधी करायचो जेव्हा माझ्या खिशात पाच रुपये बी नव्हते, पण मला नेहमी वाटायचं की आपल्या हातनं असं काहीतरी घडलं पाहिजे.
हो.
परमेश्वर कृपेने आज आईवडिलांच्या नावाने, आईच्या नावाने आमचं कॉलेज दापोडीला कॉलेज आहे, खडकीला C K Goyal junior college आहे, आईचं नावाने एक सांस्कृतिक सभागृह आहे चतुर्शिंगीला.
हम्म.
आणि त्यामुळे जे जे काही करता येईल आईच्या नावाने तर मी खूप करतो, कारण तिचा माझ्या आयुष्यात फार मोठा वाटा आहे.
ते सगळं
तिचं प्रेम, तिचं माझ्यावरचा विश्वास हा महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे आईला पदोपदी आठवण होते. पण शिक्षक मला खूप चांगले भेटले, त्यामुळे माझं शिक्षण बी कॉमपर्यंत झालं आणि या शिक्षणामुळे मी घडत गेलो, पॉझिटिव्ह विचार होत गेले, दुनिया खूप पाहिली. कारण आमची पिढी अशी आहे की आम्ही सर्व गोष्टी पाहिल्या.
खरंय.
आम्ही भोवरा गोटी पाहिली, म्हणजे गोळ गो म्हणजे गोट्या आम्ही खेळायचो किंवा लगोरी खेळायचो, ला लांब उडी उंचवून त्यावेळेला मारायचो.
हो,
म्हणजे या गोष्टी आत्ताच्या मुलांना नाही साप.
माहिती नाही आता. सर, आजचा आजच्या या TJ का पॉडकास्टमधला आजचा पॉडकास्टमधला हा शेवटचा प्रश्न.
नंतर आम्ही स्वा
तुम्ही आज म्हणजे TJ का पॉडकास्ट हे नाव आहे, पण TJ कॉलेज अर्थात खडकी शिक्षण संस्थेचे तुम्ही अध्यक्ष आहात. मग हे स्वप्न तुम्ही पाहिलं होतं की कसे काय तुम्ही अध्यक्ष झाला?
मी शाळेत असताना सर, छोटी गोष्ट आहे, सातवीमध्ये होतो मी आल्यावर शाळेत, आणि कानेगावकर आमचे मुख्याध्यापक होते.
बर, आलेगावकर शाळेत. बर.
तेव्हा वाय एस भोरगे हे कार्यक्रमाला आले होते आणि त्या कार्यक्रमात कानेगावकर सर म्हटले की आम्हाला खूप अभिमान आहे, वाय एस भोरगे या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत आणि त्या शाळेचे अध्यक्ष आहेत.
हम्म
तर सातवीत असताना मला वाटलं अरे हे या शाळेत शिकून हे अध्यक्ष होऊ शकतात, तर आपण काय या शाळेत शिकू, आपण या शाळेत शिकू, आपण अध्यक्ष होऊ.
हम्म बर. सातवीत असताना स्वप्न पाहिलं होतं.
ही गोष्ट मी एकोणीसशे चौसष्ट त्रेसष्ट सालची गोष्ट मी आपल्याला सांगतो.
बर बर.
नाही, सातवीला असताना मी सा सहासष्टला होतो, नाईन्टीन सिक्स्टी सिक्सला.
हां हां.
आणि तेव्हापासून मी ठरवलं, पण मी त्यासाठी काय फार प्रयत्न केले नाही. पण शिक्षण पूर्ण झाल्यानंतर शाळेवर मात्र लक्ष ठेवलं.
हम्म
शाळेला कुठेही गरज लागली, काही मदत लागली, काही डोनेशन लागलं तर मी करत बसलो.
हम्म
आणि नंतर खडकी संस्थेने जैन साहेबांनी मला मेंबर्स केलं.
हम्म
इथं मेंबर केल्यानंतर मग मी काही वर्ष मेंबर राहिलो, मग उपाध्यक्ष डायरेक्ट केलं त्यांनी, संचालक मंडळात घेतलं. आणि अनेक वर्ष आता संचालक जैन साहेब गेल्यानंतर मग त्यांनी सांगितलं की तुम्ही अध्यक्ष व्हा आता. मी सांभाळली शाळा.
हम्म
आणि त्यानंतर गेल्या सात वर्षात अध्यक्ष म्हणजे म्हणजे त्यासाठी मला काही आटापिटा करावा लागला नाही किंवा इलेक्शन लढवावी लागली नाही किंवा काही करावं लागलं नाही.
हम्म
पण मी विचार केला होता, परमेश्वराने माझा विचार पूर्ण केला आणि त्यामुळे मी आज या ठिकाणी अध्यक्ष म्हणून करतोय. अध्यक्ष झाल्यानंतर टू the best काय करता येईल, ही संस्था की कशी पुढे नेता येईल आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल त्या दृष्टीने काय करता येईल, कारण हा सर भाग आमचा मागासलेला थोडा भाग आहे.
हम्म
असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण हा महानगरपालिका संपते, दापोडीनंतर पिंपरी चिंचवड महानगरपालिका चालू होते. तर जिथं बोपोडी, दापोडी, चिखलवाडी, औंध रोड, विश्रांतवाडी हिची मुलं आहेत की जे मोस्टली झोपडपट्टी आणि चाळीतली मुलं आहेत, ज्यांना कुठं ॲडमिशन मिळत नाही त्यांना आम्ही ॲडमिशन देतो.
गरीब.
आजपर्यंत एक रुपया डोनेशन आम्ही कुठल्या विद्यार्थ्यांकडून घेतला नाही आणि त्या गरीब विद्यार्थ्या पस्तीस टक्केच्या मुलाला ॲडमिशन देऊन पन्नास टक्के पण नेण्याचा नेण्याचा आमचा प्रयत्न असतो. आणि त्या दृष्टिकोनातून आमचे पूर्वीचे चिटणीस चंद्रकांतजी छाजेड हे यांनी खूप प्रयत्न केले, जैन साहेबांनी केले.
वा
आणि त्याच धर्तीवर या संस्थेमध्ये आत्ता सर्व काही असावं. पुण्यामध्ये जेवढ्या नामांकित संस्था आहेत त्याच्यामध्ये ज्या जे कोर्सेस आहेत, आता आमचं कॉलेज ए ग्रेड कॉलेज झाले, टी जे कॉलेज जे आहे नॅकमध्ये ए ग्रेड मिळालं आणि त्यामुळं ॲटोनॉमस कॉलेज झालं आहे. आणि ॲटोनॉमस झाल्यामुळे या ज्या ज्या कोर्सेसला आम्हाला वर्षानुवर्ष थांबावं लागायचं ते सर्व कोर्सेस या विद्यार्थ्यांसाठी कमीत कमी फीमध्ये सुरू करण्याचा आमचा मानस आहे आणि त्या दृष्टीने तयारी चालू आहे. मला असं वाटतं या भागातला आमचा कुठलाही विद्यार्थी असेल किंवा विद्यार्थिनी असेल त्या दोघांसाठी जे जे काही करता येईल कमीत कमी दरामध्ये जास्तीत जास्त चांगली शिक्षण सुविधा यापुढे काळात देण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि मी नक्की देऊ अशी मला खात्री आहे.
वा, खूप छान. मित्र हो, टीजे का पॉडकास्ट यामध्ये आज माणसातला कोहिनूर अर्थात कृष्णकुमार गोयल यांचा मुलाखतीचा पहिला भाग पाहिला. टीजे का कट्टा हा भाग आपण सातत्याने बघणारच आहोत. पुन्हा एकदा टीजे का कट्टा या पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.